मालवण येथील राजकोट किल्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकामध्ये भ्रष्टाचार काही थांबत नाही आहे तर याआधी छत्रपती शिवाजी महाराजांचं जवळजवळ सतरा कोटी रुपये खर्च करून असलेलं स्मारक कोसळलं त्यानंतर शंभर कोटी रुपये खर्च करून नवीन स्मारक झालं आहे त्याच्या आजूबाजूचा परिसर खचला आहे आणि या संदर्भात आम्ही वेळोवेळी सूचना देत आहोत आता ह्या भ्रष्टाचाराने परिसमा घातली गाठलेली आहे या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाजूला शिव सृष्टी करणार म्हणून शासनाने घोषित केलं आणि यासाठी प्रस्ताव जो छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाच्या बाजूला एक जागा आहे ती जागा अठ्याण्णव गुंटी आहे या जागेमध्ये नगरपंचायतचं टुरिझम आरक्षण आहे या जागेला सी आर जी ची परवानगी किंवा सी आर परवानगीमध्ये ते ती जागा येत नाही असं असताना ही जागा तब्बल मालवणच्या या सी आर जी असलेल्या सी आर मध्ये इमारत न बांधत असलेल्या जागेची तीस लाख रुपये गुंठा याप्रमाणे शासनाने मालकांची वाटाघाटी करून हा प्रस्ताव शासनाकडे पाठवायचा सा, मान्यसाठी पाठवला आहे म्हणजे ह्या नव्वद जागेसाठी जवळजवळ तीस कोटीपेक्षा जास्त पैसे शासन ह्या जागा मालकाला देणार आहे खरं तरी जागा मालकाला पैसे मिळणार आहेत की जागा मालकाच्या नावाखाली या सत्ताधारांच्या मध्ये अधिकाऱ्यांमध्ये हे पैसे वाटले जाणार आहेत हा प्रश्न आहे कारण मालवणमध्ये सुद्धा नगरपंचायतचे असू दे शासनाच्या जागे असू दे किंवा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक जागा आरक्षित झालेल्या आहेत आणि या जागेची किंमत ही दुप्पट तिप्पटने दिली जाते परंतु तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंटा जागा या जागेला सी आर ची परवानगी मिळू शकत नाही जे जागा आरक्षित आहेत अशा जागेला तीस लाख रुपये तीस लाख त्र्याऐंशी हजार रुपये गुंठा देऊन जवळजवळ शासनाचे जवळजवळ तीस कोटी जास्त पैसे या ठिकाणी प्रस्ताव पाठवला म्हणजे पैसे हे करण्या जागा खेड्यासाठी आमचा शिवसृष्टीला विरोध नाही परंतु या शिवसृष्टीच्या आडून भ्रष्टाचाराला आमचा विरोध आहे आणि या पुढच्या काळामध्ये सुद्धा हा विरोध राहील असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण गावचे युट्यूब चॅनल सबस्क्राइब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण